नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा या व्हिडिओमध्ये आपण नवोदय स्कॉलरशिप, सैनिक स्कूल तसेच NMMS या परीक्षांसाठी महत्वाचा येणारा प्रश्न म्हणजे काय असतं, एक बाग देतात आपल्याला, बागेभोवती रस्ता करायचा म्हणतात, एवढ्या एवढ्या लांबीचा रुंदीचा, बरोबर का? तर त्या रस्त्याचं क्षेत्रफळ आपल्याला काढायला होतं, बरोबर. मग हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांना अवघड जातो, तर तीच आपल्याला कन्सेप्ट या व्हिडिओमध्ये समजून घ्यायची. बघा आता मित्रांनो, या व्हिडिओमध्ये काय काय बघणार आपण, ती कन्सेप्ट एक तर आपण स्टेप बाय स्टेप समजून घेणार, त्यानंतर परीक्षेमध्ये कशा पद्धतीने म्हणजे विदिन सेकंद कसं गणित करायचं बिना आकृती काढता ते पण आपल्याला शिकायचंय. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बघा आता पहिल्यांदा बाग. आता बाग आपल्याला प्रश्नामध्ये दोन टाईपचे देतात, एक चौरस आकृती बाग किंवा दुसरी असते आयताकृती बाग. बघा चला मग दोन टाईप लिहू आपण. बघा चौरस आकृती बाग कशी, चौरस आकृती बाग, आणि दुसरी असते आयत आकृती बाग. कशी, आयत आकृती बाग. आता मित्रांनो पहिल्यांदा आपण चौरस आकृती बागेचं बघूया. बघा आता चौरस आकृती बाग म्हणजे चारी बाजू सेम असणार, तशी आकृती काढू. बघा ही चौरस आकृती बाग काढली आपण. चला कशा बाजू असतात, सर्व बाजू सारख्या असतात, सारखे काढल्या, बरोबर. आता याच्या भोवताली आपल्याला रस्ता करायचा आहे. कसं करायचंय, रस्ता करायचा आहे. आणि रस्त्याची कंडिशन काय दिलेली असते, रस्त्याची रुंदी सगळीकडून सेमच दिलेली असते. मग आपण रस्ता काढू शकतो. चला बघा रस्ता सेम रुंदीचा काढूया आपण. बघा आपण रस्ता काढलाय. आता रस्त्याला आपण शेड करूया बरं का, म्हणजे ओळखण्यासाठी. ही मधली काय आहे, बाग आहे, बरोबर का, मधली झाली बाग. मग आपल्याला परीक्षेमध्ये विचारतात काय, ह्या रस्त्याचं क्षेत्रफळ काढा असं विचारतात. बघा मित्रांनो, ही बाग जर लपवली, हा जो आकार दिसतोय ह्या आकाराचं डायरेक्ट आपल्याला सूत्रानं कोणत्या काढता येतं का क्षेत्रफळ, असा आकारच कोणता आपल्याला डिफाईन करता येत नाही ना, हा मधला हा एरियावाला, बरोबर का. त्यामुळे आपल्याला काय करावं लागतं बघा, हा जो तुम्हाला बाहेरील चौरस दिसतोय बघा, चौरसाकृती बाग असेल आणि त्याच्या बाजूला समान रुंदीचा रस्ता केला तर बाहेरील पण जो होणार आहे, ही जी आकृती होणार ती पण चौरसच होणार. बघा आपल्याला ह्या रस्त्याचं क्षेत्रफळ काढायचं म्हणलं तर ह्या पूर्ण चौरस क्षेत्रफळातून हे बागेचं क्षेत्रफळ जर बाहेर काढलं तर राहणार काय, बघा ही बाग जर काढून टाकली तर फक्त रस्ता राहणार. म्हणजे याचं सूत्र काय येणार मित्रांनो, बघा रस्त्याचे क्षेत्रफळ काय, रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर काय येणार, बाहेरील चौरस काय, बाहेरील चौरस क्षेत्रफळ बरं का, बाहेरील चौरसाचे क्षेत्रफळ वजा मधल्या बागेचे क्षेत्रफळ काय, बागेचे क्षेत्रफळ.
पण ते पण कसं असणार आहे? चौरस आकृती. बाग कशी असणार? चौरस आकृती, बरोबर का? तसंच आता आयताचं पण बघूया. बघा आयताकृती बाग काढूया. बघा आयताकृती बाग काढली, त्याच्या सभोवताली आपल्याला काय करायचंय? रस्ताच करायचाय. बघा आयताच्या समोरील बाजू काय असतात? सारखे असतात. बघा चला रस्ता करूया आता. हे झालं रस्ता, त्याला शेड करू. बघा हा झाला रस्ता. आयताचं पण सेम काय, रस्त्याचं क्षेत्रफळ काढायचंय सेम काय, रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर काय, मोठ्या आयताचे किंवा बाहेरील लिहू आपण, बाहेरील आयताचे क्षेत्रफळ वजा बागेचे क्षेत्रफळ. काय? बागेचे क्षेत्रफळ. ही कशी असणार? आयताकृती बाग असणार. बघा हे सूत्र असतं, सूत्र म्हणण्यापेक्षा कुणालाही समजतंय की आपल्याला या बागेचे क्षेत्रफळ काढायचंय, हे रस्त्याचं क्षेत्रफळ काढायचंय, बाग काढून टाका, राहणार रस्ताच, बरोबर का? मग आता मित्रांनो गणित कसं सोडवायचं बघा. समजा आता यांनी काय दिले, बाग आहे, चौरस आकृती बाग आहे, बागेची बाजू देतात आपल्याला. काय बाजू दिली त्यांनी आपल्याला 10 मीटर. किती? 10 मीटर. आणि काय म्हणले, रस्ता करायचा आहे आम्हाला 2 मीटर रुंदीचा. किती रस्ता करायचा आहे? 2 मीटर रुंद. रस्ता करायचा आहे आम्हाला 2 मीटर रुंद. तर रस्त्याचं क्षेत्रफळ किती हे आपल्याला बघा काढायचे. चला आता बागेचं किती आहे? 10 आहे. तिची काय 10 मीटर बाजू आहे. म्हणजे आता बागेचं क्षेत्रफळ आपल्याला काढता येतं किती? चौरसाचं क्षेत्रफळ काय असतं? बाजूचा वर्ग. 10चा वर्ग किती? 100. मग मी इथं 10चा वर्ग 100 ठेवला, वजा. आता बाहेरचं चौरसच कसं काढणार बघा, इथून एवढं 10 आहे, कुठपर्यंत? इथून एवढं 10 आहे. बघा हे किती अंतर आहे, त्यांनी 2 दिले, इथं 2 म्हणल्यावर इथं पण 2 होणार. बघा 10 आणि 2 12, 12 आणि 2 14, म्हणजे पूर्ण अंतर किती झालं? 14. आता मित्रांनो हा चौरस आहे, म्हणजे हे पण 14 येणार, हे पण 14 येणार, हे पण 14 येणार. मग आपल्याला बाहेरच्या चौरसाचं क्षेत्रफळ काढता येतं. 14 गुणिले 14 किती? 196. बघा आता मित्रांनो रस्त्याचं क्षेत्रफळ निघतं ना आता, 196 वजा 100 किती? 96 चौमी काय स्क्वेअर मीटर. आलं का उत्तर? आलं. हे झालं रस्त्याचं क्षेत्रफळ. आता आयतामध्ये पण करू. बघा आपल्याला आयत बागेची दिली, आता मी बागेचं लिहितोय काय, बाग, बागेची लांबी दिली आपल्याला 10 मीटर, काय 10 मीटर, रुंदी दिली आपल्याला 8 मीटर, बरोबर का? बागेची लांबी रुंदी दिली किती? 10 मीटर 8 मीटर. आणि तिने म्हणले रस्ता, आता रस्ता किती करायचा आहे? 3 मीटर रुंद. किती? 3 मीटर रुंद रस्ता करायचा आहे. चला मग आता बघा हे बागेच ठेवू, 10 लांबी आहे, 8 <clears throat> रुंदी आहे. बघा बागेचं क्षेत्रफळ काढू किती? 10 8 80. आयताचं क्षेत्रफळ काय असते? लांबी गुणिले रुंदी. 10 8 80 वजा 80. पुन्हा बाहेरील आयताचं क्षेत्रफळ काढायचे. बघा हे एवढं 10 असेल, एवढं 10 असेल, रुंदी किती रस्त्याची? 3 मीटर, म्हणजे हे असणार 3 मीटर, हे पण असणार 3 मीटर. बघा मित्रांनो काय 10 आणि 3 13, 13 आणि 3 16, म्हणजे हे पूर्ण लांबी किती झाली? 16. तशीच रुंदी पण काढावं लागेल. बघा हे पण 3 मीटर असणार आणि हे पण 3 मीटर, म्हणजे किती झालं? 8 आणि 3 11, 11 आणि 3 14, म्हणजे रुंदी किती आली? 14. तर आता ह्या पूर्ण मोठ्या आयताचं आपण क्षेत्रफळ काढू शकतो. लांबी गुणिले रुंदी 16 गुणिले 14. काय 16 गुणिले 14 करा. 14 सक्की 84, हातच्याले 8, 14 1 8, 14 1 14, 14 8 22, म्हणजे किती आलं? 224. 224 वजा आपल्याला 80 करायचंय. किती येणार विद्यार्थी मित्रांनो? 144. किती येणार? 144 चौमी. बघा या पद्धतीने आपण चौरसाकृती बाग असेल, आयताकृती बाग असेल, याच्या सभोवतालच्या रस्त्याचं क्षेत्रफळ काढू शकतो. आता ही एवढं करीत बसायची गरज नाही परीक्षेमध्ये, परीक्षेमध्ये एवढं करीत बसायची गरज नाही. परीक्षेमध्ये काय करायचं बघा, चौरसाकृती बाग जर दिली असेल तर काय करायचं? बाजू घ्यायची, बरोबर आहे. बाजू किती दिली? 10 मीटर दिली, बरोबर का? या बागेची बाजू किती आहे? 10 मीटर. त्याचं तर लिहून काढायचं किती आहे? 100. किती आहे? 100 मीटर स्क्वेअर त्याचं येणार. आता आपल्याला बाहेरचं चौरसच काढायचं ना, काय करायचं? सरळ सरळ या रुंदीची दुप्पट करायची. का करायची? बघा इकडे एकदा 2 येईल, इकडे एकदा 2 येईल, दुप्पटच करायचे. 2ची दुप्पट किती? 4. सरळ या 10 मध्ये मिक्स करायचं. बाहेरला जो चौरस आहे त्याची बाजू किती येणार? 14 मीटर. बघा ना, 2ची दुप्पट 4, या 10 मध्ये मिक्स करायचं, बाहेरची बाजू किती येणार? 14. 14 चौर किती? 196. वजा करून टाका, उत्तर 96 येऊन जाईल. हे झालं चौरसाला. आयताला फक्त थोडं जरा दमान करायचं. काय बघा, लांबी किती आहे? 10. या रस्त्याची रुंदी किती? 3. दुप्पट करा, 3ची दुप्पट 6, 10 आणि 6 16. 16 झाली लांबी बाहेरची. रुंदी याची आयताची बघा किती होणार? 8. ही किती रस्त्याची रुंदी? 3. 3 आणि 3 6, 8 आणि 6 14. रुंदी किती झाली मित्रांनो? 14. किती झाली? 14. आता या बागेचं क्षेत्रफळ काढा, 10 8 80. किती झालं? 80. आणि ह्याचं किती? 16 गुणिले 24 आता केलं तर आपण किती? 224. वजाबाकी करा, काय येणार? 144. म्हणजे हे एवढा फापट पसारा आपल्याला करायची गरज नाही. थोडक्यात दोन कंडिशन तुम्ही नीट लक्षात ठेवल्या तर आपलं उत्तर एकदम सोपं होऊ शकतं. धन्यवाद.